Robotic surgery नक्की असते काय? बऱ्याच लोकांना आजकाल उत्सुकता लागलेली आहे की रोबोटिक सर्जरी म्हणजे नक्की काय. प्रामुख्यानं हे ए आयचं खूळ ज्यापासून जेव्हापासून आलं तेव्हापासून बऱ्याच लोकांना रोबोटिक सर्जरी नक्की काय आहे याबद्दल बरीचशी उत्सुकता आहे. नमस्कार, मी Doctor Vinod Gore, cancer आणि robotic surgeon, Sahyadri hospital, Pune. आज आपण जाणून घेऊया या रोबोटिक सर्जरीविषयी. रोबोटिक सर्जरी ही मूळ संकल्पना खरं म्हणजे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशी शंका आहे की रोबोटिक सर्जरी म्हणजे रोबोट सर्जरी करतो. ॲक्च्युली असं काही नाही आहे. बाकीच्या क्षेत्रामध्ये आपण जर पाहिलं असेल, इंडस्ट्रीजमध्ये किंवा अनेक ठिकाणी रोबोटच्या साह्याने अनेक कामं केली जातात. कामं केली जातात म्हणजे काय की पूर्वी जी कामं माणसं करायची ती कामं प्रामुख्यानं रोबोटच्या साह्यानं शंभर टक्के केली जायला लागली. त्याच्यामुळे काही असे एरिया होते की जिथे माणसाला जाणं धोक्याचं होतं किंवा अत्यंत उष्ण तापमानामध्ये काम करावं लागायचं किंवा ॲडव्हर्स कंडिशनमध्ये काम करायला के केलं जायचं जिथे माणसाच्या जीवाला धोका व्हायचा. त्या ठिकाणी खरं म्हणजे रोबोटिक सर्जरीच्या रोबोटच्या साह्याने हे कामं करण्याची पद्धत सुरू झाली, जेणेकरून माणसाच्या जीवाला धोका होणार नाही. त्यामुळं इंडस्ट्रीजमध्ये जेव्हा रोबोट वापरले जातात तेव्हा त्या ठिकाणी ते काम पूर्णपणे रोबोटच्या साह्याने केलं जातं. परंतु ऑपरेशनमध्ये असं नाही आहे. रोबोटच्या साह्याने आपण ऑपरेशन जेव्हा करतो तेव्हा रोबोट ऑपरेशन करत नाही. ऑपरेशन हे सर्जनच करतो. ऑपरेशन हे माणसाकडूनच केलं जातं, सर्जनकडूनच केलं जातं. मग रोबोटचा याच्यामध्ये नक्की रोल काय? तर रोबोट हा सर्जनला सहाय्यता करतो, तो एक सहाय्यकाची भूमिका निभावतो. तर याच्यामध्ये आपण सर्जरीचे जर पाहिलं तर तीन प्रकार असतात. ओपन सर्जरी, ज्याच्यामध्ये आपण पोट फाडतो, पोट ओपन करतो आणि ऑपरेशन करतो, जी आपली ट्रॅडिशनली वर्षानुवर्षे चालत आलेली पद्धती आहे. काही वीस पंचवीस वर्षापासून आपण ऐकतो की लॅप्रोस्कोपिकच्या साह्यानं किंवा दुर्बिणीच्या साह्यानं सर्जरी केली जाते. म्हणजे एक छोटंसं छिद्र पोटामध्ये पाडलं जातं, त्याच्यातून दुर्बीण आणि इन्स्ट्रुमेंट्स पाठवली जातात आणि त्याच्या साह्यानं एक टी व्हीवरती किंवा स्क्रीनवरती बघून आपण ऑपरेशन करतो, त्याला आपण लॅप्रोस्कोपिक सर्जरी म्हणतो. त्याच्या पुढची ही जी टेक्नॉलॉजी आहे ती रोबोटिक सर्जरी. आता रोबोटिक सर्जरीमध्ये आपण छोटं छिद्र पाठवून इन्स्ट्रुमेंट पाठवतो आणि जी इन्स्ट्रुमेंट ही रोबोटच्या साह्यानं ऑपरेट होतात, म्हणजे त्याच्या ज्या हालचाली आहेत त्या रोबोट करतो, माणूस नाही करत. लॅप्रोस्कोपिक सर्जन सर्जरीमध्ये सर्जन जसे हात हलवतो तसं इन्स्ट्रुमेंट हलतात, परंतु रोबोटिक सर्जरीमध्ये या सगळी हालचाली ज्या आहेत ह्या रोबोट करतो आणि त्याचे इन्स्ट्रक्शन जे आहेत ते मात्र सर्जन करतो. थोडक्यात काय, तर हा एक कळसूत्री बाहुल्यांचा खेळ आहे. त्या कळसूत्री बाहुल्यांच्या ज्या दोऱ्या आहेत त्या सर्जनच्या हातातच असतात, माणसाच्या हातातच असतात, पण त्या दोऱ्यांच्या साह्याने कळसूत्री बाहुल्यांची जी हालचाल होते ती रोबोट करतो. तर एक कन्सोल असतं, आपण व्हिडिओ गेममध्ये पाहिलं असेल तसं एक कन्सोल असतं, त्याच्यावरती सर्जन बसतो आणि व्हिडिओ गेम खेळल्यासारखं त्याच्या हाताच्या हालचालीने रोबोटला आदेश देतो आणि रोबोट ती ऑपरेशन्स करतो. आता अशी कुठली ऑपरेशन्स आहेत की जी रोबोटच्या साह्याने करून करू शकतो त्याबद्दल आपण जाणून घेऊ. परंतु त्यापूर्वी आपण हे जाणून घेऊ की रोबोटिक सर्जरीचे फायदे काय आहेत, का करायची रोबोटिक सर्जरी. जर ओपन सर्जरी व्यवस्थितपणे केली जाते, लॅप्रोस्कोपिक सर्जरीने जर ऑपरेशन व्यवस्थितपणे होतात तर मग रोबोटिक सर्जरी का? तर रोबोटिक सर्जरीमध्ये आपल्याला खूप छोट्या छिद्रामधून ही ऑपरेशन्स केली जातात, त्याच्यामुळे का चिरफाड खूप कमी होते. चिरफाड कमी होते याचा अर्थ ब्लिडिंग कमी होतं, पेन कमी होतं, रिकव्हरी कमी वेळामध्ये होते आणि रिकव्हरी कमी वेळात झाल्यामुळं हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जो राहण्याचा वेळ असतो तो अर्थातच कमी होतो. त्यामुळं पेशंटला लवकरात लवकर आपल्या घरी सोडता येतं. हा रोबोटच्या साहाय्यानं आपल्या खूप ज्या अगदी नॅरो जागा आहेत, अरुंद जागा आहेत, ज्या ठिकाणी आपल्याला डोळ्यांनी किंवा ओपन सर्जरीमध्ये पोहोचता येत नाही त्या ठिकाणी रोबोटच्या साहाय्यानं आपल्याला पोहोचता येतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे रोबोटिक सर्जरीमध्ये जे काही व्हिज्युअलायझेशन असतं, जे आपल्याला दिसतं ते मॅग्निफाईड व्ह्यू दिसतो, म्हणजे वीस पट तीस पट मोठ्या आकाराचं आपल्याला ते छोट्या छोट्या गोष्टी दिसतात, त्याच्यामुळे आपल्याला ती सर्जरी अधिक प्रिसिजननं करता येते. त्यामुळं कॅन्सर सारख्या सारख्या सर्जरीमध्ये आपला कॅन्सर व्यवस्थितपणे अगदी छोट्या किंवा नॅरो जागेमधून पण काढता येतो. तर हे रोबोटिक सर्जरीचे फायदे आहेत. आता कुठल्या कुठल्या सर्जरी रोबोटिक सर्जरीच्या साह्याने करता येतात, तर प्रामुख्यानं तुम्ही जर पाहिलं असेल hernia, hiatus hernia, umbilical hernia, inguinal hernia, incisional hernia असे वेगवेगळ्या प्रकारचे हर्निया सर्जरीज ह्या रोबोटिकच्या साहाय्याने करता येतात. कोलेसिस्टेक्टॉमी, ज्याच्यामध्ये गॉल ब्लॅडर काढण्याचं जे ऑपरेशन आहे ते ऑपरेशन रोबोटिकच्या साहाय्याने कॉमनली केलं जातं. अपेंडिसेक्टॉमी, कोलोरेक्टल सर्जरीच्या सर्जरीज जसं की अँटीरिसेक्शन, हे right hemicolectomy, left hemicolectomy, A P R, antiresection अशा अनेक सर्जरी, जे युरोलॉजिकल कॅन्सर आहे त्याच्यामध्ये रॅडिकल नेफ्रेक्टॉमी, प्रोस्टेट कॅन्सर अशा अनेक सर्जरी, जवळजवळ ज्या ओपन किंवा लॅप्रोस्कोपिक सर्जरीने ज्या सर्जरी करता येतात त्याच सर्जरी अधिक प्रभावीपणे, अधिक प्रिसिजनच्या साह्यानं रोबोटिकच्या साह्याने करता येतात. तिसरी गोष्ट म्हणजे ट्रान्सओरल सर्जरी. ट्रान्सओरल सर्जरीमध्ये आपल्या तोंडामधून दुर्बीण आणि इन्स्ट्रुमेंट्स पाठवून आपण छोट्याशा त्या तोंडाच्या जागेमधून कुठली चिरफाड न करता ट्रान्सओरली रोबोटिक सर्जरी करता येतात, त्याला टॉर्स असं आपण म्हणतो. तर असे वेगवेगळ्या अवयवामध्ये अत्यंत छोट्या छोट्या जागेमध्ये जाऊन ह्या रोबोटच्या साह्यानं आजकाल सर्जरी करणं शक्य झालं आहे. आता काही लोक विचारतात की मग रोबोटिक सर्जरीचे डिसएडव्हान्टेज का? मग रोबोटच्या साह्याने जर सगळ्या सर्जरी करता येतात तर मग सगळ्या सर्जरी रोबोटच्या साह्यानेच का नाही करायच्या? ओपन सर्जरी किंवा लॅप्रोस्कोपिक सर्जरी करायचीच कशासाठी?
तर रोबोटिक सर्जरीचा सर्वात मोठा डिसएडव्हान्टेज आहे तो म्हणजे कॉस्ट. कारण रोबोट घ्यायला पैसे लागतात आणि रोबोट घ्यायला पैसे लागतात म्हणजे ते पैसे तुमच्याकडून वसूल केले जातात. तर जेव्हा आपण रोबोटिक सर्जरी करतो तेव्हा रोबोटिक सर्जरीची कॉस्ट ही ओपन सर्जरी किंवा लॅप्रोस्कोपिक सर्जरीपेक्षा नक्की जास्त असते. हा एक रोबोटिक सर्जरीचा डिसएडव्हान्टेज आहे. आपण जसजसं जास्तीत जास्त सर्जरी रोबोटिकने करायला चालू करू तसतशी ही कॉस्ट कमी होत जाईल. आता रोबोटच्या सर्जरीला काही लोक घाबरतात की रोबोट सर्जरी करतो तर मग आपण कसं म्हणजे त्याच्यात काही चुका होतील का? तर असं काही नाही आहे. रोबोटिक सर्जरी ह्या रोबोट करतच नाही, हे सर्जनच करतात. ह्याला स्किल्ड सर्जन ज्यांची ट्रेनिंग रोबोटिक सर्जरी झालेली आहे अशा सर्जन्सकडूनच ह्या सर्जरी केलेल्या जात केल्या जातात. त्यामुळे रोबोटिक सर्जरी ही रोबोट करतात आणि काहीतरी चूक होईल असं घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तर आपण खूप सेफली आणि सुरक्षितपणे रोबोटिक सर्जरी करू शकतो. आपण रोबोटिक सर्जरीचे जे काही ॲडव्हान्टेज आहेत, जे काही फायदे आहेत त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि भविष्यामध्ये आपण पाहाल की जास्तीत जास्त सर्जरी ह्या रोबोटिक असिस्टेड सर्जरी म्हणजे रोबोटची सहाय्यता घेऊनच केल्या जातील. त्यामुळे आपण भविष्याच्या दृष्टीनं आपण तयारी करायला पाहिजे आणि रोबोटिक सर्जरीसारख्या ह्या नवीन जे विज्ञानाचं तंत्रज्ञानाचं जे काही आविष्कार आहे त्याचा आपण फायदा करून घेतला पाहिजे. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये रोबोटिक सर्जरी सर्व प्रकारच्या उपलब्ध आहेत. आपण कुठल्याही प्रकारची शंका असेल तर आम्हाला कधीही संपर्क करू शकता. धन्यवाद.